नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ हा फार महत्त्वाचा आहे. प्रथम मी माझी ओळख करून देतो. मी प्रवीण सीताराम मोरे, राहणार छत्री निजामपूर, तालुका महाड, जिल्हा रायगड. विषय गावचाच आहे. आता सध्या एक नवीन विषय आलेला आहे. आपला सर्वांना माहितीच असेल की छत्री निजामपूर गाव हे रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे, किल्ले राजधानी आणि त्याच्या पायथ्याशी हे आमचं वसलेलं गाव छत्री निजामपूर. या गावामध्ये एक प्रकल्प आहे, कालजल विद्युत प्रकल्प. आज गेले कित्येक वर्ष त्याचं काम रखडलेलं आहे आणि खरोखर एवढी बिकट परिस्थिती तिथं आहे तिथल्या ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची. हे विषय साईडलाच राहिले आणि कुठंतरी काही वेगळं स्वतःची पोळी भाजण्यासाठी काही मंडळी काम करत असते आणि तसंच आता आमच्या या गावाबद्दल घडलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की छत्री निजामपूर आणि ह्या गावची ग्रामपंचायत, त्यामध्ये रायगडवाडी असेल, हिरकणीवाडी असेल, असे ज्या वाड्या मिळून आहेत आणि ते छत्री निजामपूर ग्रामपंचायतमध्ये किल्ले रायगडमध्ये मोडलं जातं. पण सध्या एक असा विषय आला आहे की एक आमदार जे सातारचे आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा, सातारा, जिल्हा सांगली, त्यांचं नाव आहे श्रीमान गोपीचंद पडल सॉरी पडळकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब. त्यांनी एक विषय आणलाय की छत्री निजामपूरची ग्रामपंचायत आहे ती किल्ले रायगडमध्ये घेतली पाहिजे. त्यांना मला विचारायचं आहे, साहेब आपण सातारचे आहात, बरोबर ना? आपण सातारचे आहात, आपण किल्ले रायगडसाठी राजधानीसाठी भेट देण्यासाठी आलात की काही कामास्थ आला असेल आणि आपण काही माहिती मिळवली असेल की कुणी सांगितली असेल तुम्हाला की ही जी ग्रामपंचायत आहे ती छत्री निजामपूरमध्ये आहे आणि तिचं कुठंतरी पूर्ण असं म्हणजे नामकरण, हा विषय नामकरणाचा, नामकरण कुठंतरी व्हायला पाहिजे. त्याचं कारण एकमेव आहे. आता ह्या पडळकर साहेबांनी मी सर्व माझ्या मित्रमंडळींना, समाज बांधवांना सांगू इच्छितो, या साहेबांनी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेब यांना एक पत्रव्यवहार केला, त्यांना एक पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला त्यांनी की छत्री निजामपूर गाव जे अस्तित्वामध्ये आता आहे आणि तिथं जी ग्रामपंचायत आहे तिचं नामकरण आपण करूया, म्हणजेच छत्री निजामपूर गावाचं नामकरण करायचं, नामकरण करायचं आणि ते किल्ले रायगड अथवा रायगडवाडी असं करायचं आहे. मला त्यांना विचारायचं आहे की साहेब, अगोदर आपण त्या गावची माहिती घेतलीत का? आपण पत्रव्यवहार जो केला त्यामध्ये आपण स्पष्टपणे लिहिलेलं आहे, नमूद केलेलं आहे की त्या गावामध्ये जो काळजल विद्युत प्रकल्प आहे त्याचं सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि हे काम फक्त सत्तर टक्केच झालेलं आहे. मग बाकीचं जे काम आहे ते पूर्ण का होत नाही हो? आणि तिथले जे स्थानिक शेतकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, आज त्यांना कोणत्या परिस्थितीमधून जायचं आहे आणि जात आहे याचा पण विचार करायला पाहिजे ना. मग मला सांगा, आज तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, यांनी विचार का नाही केला हो आजपर्यंत की कुठेतरी नामकरण करायचं? कसले तुम्ही नामकरण करताय हो? लोकांच्या जीवाचे खेळ चाललेत तिथे. आज तो कालजल विद्युत प्रकल्प आहे, कोणत्याही प्रकारचा लोकांना मोबदला मिळाला नाही अजून, की पुनर्वसन करण्यासाठी कुठं गावठाण नाहीये आणि हे तुम्ही नवीन उभं केलं. राजकीय पोळ्या भाजायच्या बंद करा. प्रथम लोकांना नड अडचणी काय आहेत त्याच्यावर लक्ष द्या. आजच का हे उभं झालं आणि काय गरज होती हो तुम्हाला? आज छत्री निजामपूर, आपण पत्रामध्ये उल्लेख केला छत्र, ते छत्र नाहीये, पूर्ण माहिती घ्या, छत्री निजामपूरच आहे ते. आज निजाम, निजाम हा मुघलशाहीचा शब्द येतो. आम्ही पण काहीतरी शिकलो असेल, दोन चोपड्या का असतील, दोन पुस्तकं असतील, शिकलोच. आज तुम्ही हे जेव्हापासून सुरू केलं ना तेव्हापासून त्या गावामध्ये डिजिटल मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, लोक तिथं जातात मीडियावाले आणि त्या शेतकऱ्यांना, त्या ग्रामस्थांना विचारपूस करतायत, त्यांचे बाईट्स घेतायत की तुमच्या गावचं नामकरण करायचं आहे, तुमची काय इच्छा आहे, तुम्हाला काय सांगणार होते शेतकरी. आणि हे सगळं करण्या अगोदर त्या गावामध्ये तुम्ही गेलेत का? तुम्ही कुठे राहता? सातारला. तुम्ही आहात कुठले? सातारा सांगलीचे. आमदार साहेब, जे स्थानिक आमदार आहेत ना त्यांना त्यांची कामं करू द्या, जे लोकप्रतिनिधी आहेत. मग गेले इतके वर्ष झाली ह्याच्यावरती कंच्या आमदारांनी का कंच्या लोकप्रतिनिधींनी का चर्चा केली नाही? कुठेही काही करत जायचं, आमचा विरोध नाही आहे कसल्या गोष्टीला, पण जे गोष्ट जी आहे, गोष्ट प्रकल्पाची जी गोष्ट आहे ती का मार्गी लावत ना हो? शासनाकडे रक्कम नाही आहे, पैसे नाही आहेत कॉन्ट्रॅक्टरला द्यायला, लोकांच्या घरांचे पैसे बाकी आहेत. काय गुंट्याने पैसे दिले हो? याचा तुम्ही काही तपास केला, काही माहिती मिळवली की काही काड्या करत राहायचं?
मुख्यमंत्री साहेबांचं स्वागतच आहे, पण जो निर्णय घ्यायचा मग त्यांनी पण घ्यायला पाहिजे ना या विषयावरती. आज काल जलविद्युत प्रकल्प आहे, बरेचसे मिटिंग्स केल्या आम्ही, बैठकी केल्या. जेव्हा अगोदरच्या काळामध्ये अजितदादा पवार मुख्यमंत्री होते, आम्ही मंत्रालयामध्ये गेलो होतो या विषय घेऊन की आमचा काहीतरी मार्ग काढा आणि आम्हाला कुठेतरी पुनर्वसन करून द्या. आणि हे जे गाव आहे ते शिवकालीन आहे, आताचं नाही आहे. आता कुणी छत्र छत्री निजामपूर नाव ठेवलेलं नाहीये, शिवकालीन आहे. छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हापासून हे नाव चालत आलेलं आहे. आणि आजच तुम्हाला काहीतरी अडचण आली त्या नावाची, आणि तुम्ही परत असे म्हणताय पत्रामध्ये की काही काळानंतर की हे गाव अस्तित्वामध्ये राहणार नाही. मग तो कोणता काळ आहे? आता पंचवीस चालले, सव्वीस मध्ये होणार आहे का तो काल, की सत्तावीस मध्ये येणार आहे? असे किती काल निघून गेले, ते काम पूर्ण होत नाही आणि तिथेच पडलेलं आहे. लोकांना नवीन घर बांधून देत नाहीत. कोणता काही करायला गेलं तर नाहीच सांगतात. सरकारी ऑफिसमध्ये गेलं तर सांगतात तुम्ही धरणग्रस्त आहात, तुम्हाला कोणत्या सोयी सुविधा सरकारी भेटणार नाहीये. आणि तुम्ही आम्हाला सांगताय नामकरण करायचं. आता तुमच्या शब्दाला सांगतोय मी, तुम्ही उल्लेख केलात ना की काही काळानंतर हे गाव अस्तित्वात राहणार नाही, तिथनं ग्रामपंचायत आपल्याला हलवली पाहिजे, तिला दुसरीकडे नाव दिलं पाहिजे. मग आम्ही हे सांगतोय तुम्हाला आता की ग्रामपंचायत जर हलवायची असेल तर तुमच्या सांगण्याप्रमाणे काही काळानंतर हे गाव अस्तित्वात राहणार नाही, पण कुठेतरी त्याला पुनर्वसन होईल ना. रायगडच्या परिसरामध्ये कुठेतरी पुनर्वसन होईल, तिथे मग त्या आजूबाजूला जिथे गावाचं पुनर्वसन होईल तिथे पण ती ग्रामपंचायतचं ऑफिस होऊ शकतं. पण तुम्हाला मेन मुद्दा नावाचाच येतोय का, तर निजाम, निजामपूर. साहेब आम्ही पण त्याच गावचे आहोत, शिवरायांचे माऊली आहोत आणि पदस्पर्शाने पावन झालेलं ते गाव आहे छत्रपतीच्या. हे चांगलं नाही आहे, कुठेतरी काही करू नका. स्थानिक लेवलला जे आमदार आहेत त्यांना भेटायला पाहिजे होतं, तुम्ही पूर्ण माहिती घ्यायला पाहिजे होती आधी. तुम्हाला आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला कोणी माहिती दिली की सत्तर टक्के काम झालंय? तुम्ही प्रांत ऑफिसला गेलात की इतर कोणत्या ऑफिसला गेलात मानगावला, तिकडे माहिती मिळवली आणि एवढं तर तुम्ही करू शकणार नाही, स्पेशल अशी व्हिजिट करणार नाही त्या धरणाची माहिती घ्यायला. तिथे गेल्यावरच तुम्हाला कोणी सांगितलं असेल अथवा तुम्ही कुणाला बोलावलं असेल आणि त्यांच्याकडून माहिती घेतली असेल ना. मग या आतमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ग्रामस्थांचे ते तुम्ही अगोदर त्याची माहिती करून घ्यायला पाहिजे होती. आता ग्रामस्थ ठरवतील की गावाचं नाव काय असेल, ग्रामपंचायत कुठे राहील, हे आम्हीच ठरवणार नक्कीच ना. आमचा खास विरोध असणार आहे, कारण का आम्हाला अजून कोणत्याही प्रकारचा त्या प्रकल्पाच्या विषयावरती शासनाने कोणताही विषय सोडवलेला नाहीये.
ज्या प्रकारे गावामध्ये मिटिंग्स होत आहेत, महाडला होत आहेत, मानगावला होत आहेत, मुंबईला मंत्रालयामध्ये होत आहेत, पण कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण दिलंच नाही आहे की तुम्हाला हे गावठाण आम्ही देतो. आणि विषय हाच आहे की आमचा परिसर आम्ही सोडून जायचं का? हा, नक्कीच विभाजन केलं तर होऊ शकतं, पण आज त्यामध्ये निजामपूर असेल, बावला असेल, सांदोसी असेल, हे तीन गाव प्रथम प्रकल्पग्रस्त आहेत. आता त्यांची इच्छा हीच आहे की आम्ही रायगड परिसरामध्ये राहावं. तशी आमची छत्री निजामपूरची इच्छा आहे की आम्ही रायगड परिसरामध्ये राहायचंय. मग होऊ शकतं ना, ही जी ग्रामपंचायत आहे येत्या काळामध्ये तुम्ही जे सांगितलेलं त्या काळामध्ये ती ग्रामपंचायतचे ऑफिस होऊ शकते. आजच ते नटलं काय तिथे ग्रामपंचायत काढून लगेच तिकडे दुसरीकडे न्यायची. कुठेतरी नावाचा उल्लेख होतोय हे आम्हाला चांगलं समजतंय, छत्री निजामपूर. आता छत्री निजामपूर आहे, हे छत्री निजामपूरच राहू द्या, छत्र करू नका. आणि निजामचा जर काही अडचण असेल, मुघलशाही, आणि हेही सांगू इच्छितो तुम्हाला की छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये जेव्हा मुघलांनी युद्धासाठी सुरुवात केली होती, आक्रमण केलं होतं, त्या वास्तवामध्ये रायगड परिसरामध्ये मुघल नव्हते. मग हे नाव कसं झालं आणि काय झालं याचा जो काही विल्हेवाट लावायची आहे, तपास लावायचा आहे, तो आपण पडळकर साहेब नक्कीच लावा, हे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि दुसरी विनंती माझ्या सर्व ग्रामस्थांना की आपण सर्व एकत्र येऊन या विषयावरती चर्चा करावी आणि कुठेतरी जन्मभूमी आपली, या जन्मभूमीतनं आपण आलो, शहराबाजारी असतो तरी गावी जातोच. आणि हा साहेब दुसरे सांगू इच्छितो, गावामध्ये ग्रामपंचायत आहेच, तशीच आपली शाळा आहे, त्या शाळेमधनं आम्ही शिक्षण घेऊन आलो. माझ्या अगोदरच्या पिढीने पण शिक्षण घेतलेलं आहे, पण आमच्या दाखल्यावरती छत्री निजामपूर हे गावाचंच नाव आहे. दुसरा विषय महत्त्वाचा हा पण आहे की आता सध्या ह्या धरणाच्या कामामध्ये बऱ्याचशा वेळी आमच्याकडनं काही डॉक्युमेंट्स मागवले गेले, त्या त्याच्यामध्ये पण आणि लोकांचे सातबारे त्याच्यावरती पण छत्री निजामपूर हे नावच आहे. तुम्ही आता बदल करायचं बोलताय, बरोबर आहे. प्रथम लोकांना गावठण द्या, त्यांचं पुनर्वसन करा आणि नंतर त्याचा विचार करा. मी सर्व माझ्या ग्रामस्थांना विनंती करतो, जे कोणी रोहा, मुंबई, सुरत, अहमदाबाद, पुणे अशा ठिकाणी राहतात, महाडला असतील, त्या सर्वांनी एकत्र येऊन याच्यावरती विषयावरती चर्चा करावी आणि या कुठेतरी मार्गी लागेल आणि कुठेतरी आपली अस्मिता, आपलं गाव जपेल, जपून राहील, ही सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.